बरोबर आहे. आणि आपली ही दिवाळी काळी दिवाळी आहे. कारण का माहित आहे का, आपण वेगवेगळे आंदोलन करूनही आपले नावं पूरग्रस्ताच्या पात्र यादीमध्ये आलेले नाही. आता आपण आदरणीय आरडीसी साहेबांसोबत चर्चा केली, त्यांनी याच्यावर लिहिलं आपल्या निवेदनावर की आपली मागणी मुख्य जी आहे की राहिलेल्या लोकांचे पात्र यादीमध्ये नाव समाविष्ट करून तातडीनं त्यांचं अनुदान वर्ग करावं, हे राईट केलं त्यांनी. दुसरी मागणी अशी आहे आपली, अनेकांचे नाव आलेले आहेत म्हणजे ते आपलेच लोक आहेत. आता ते पैसे पडल्यामुळे किंवा नाव आल्यामुळे आले नसतील कदाचित, परंतु त्या लोकांचे पैसे देखील अनेकांचे वर्ग झाले नाहीत. त्या लोकांची मागणी देखील आपली त्यांनी तातडीनं मिटिंग आता लावून ते आदेश दिलेला आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पासून काही लोक आपल्यासोबत आहेत. तर तुम्हाला सांगतो मी की भारतात कुठेही पैसे पडले नव्हते, फक्त आपल्या या हिरव्या हातोड्याच्या झेंड्यामुळे आंदोलन केल्यामुळे पैसे पडले. दोन हजार सहा मध्ये अतिवृष्टी झाली, त्यावेळेस देखील आपण अठरा हजार लोकांना पाच हजार रुपयाप्रमाणे नांदेड शहरातील म्हणजे नऊ कोटी रुपये वाटप आणि राशनचे किट देण्यास भाग पाडलं होतं. आणि हे आपण करतो म्हणजे का होते की आपली संघटना, आपला पक्ष राष्ट्रीय संघटना आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि आपण मागणी केलेली मागणी हे कलेक्टर साहेबांना वर पाठवावं लागते, मुख्यमंत्र्यांकडे वर पाठवावं लागते, पंतप्रधान साहेबांकडे, आणि नंतर मग ते मागणी असे दुसरे कोणी करत नाही. दोन हजार तेवीस मध्ये आपण आंदोलन केलं, लोक आपल्याला हसले, परंतु नांदेडमध्ये आपण बारा कोटी रुपये म्हणजे बारा हजार लोकांना पैसे वाटप करण्यास भाग पाडले. दोन हजार चोवीस मध्ये तीन चार सप्टेंबरला पाऊस आला, आणखी आपण राऊत साहेब होते त्यावेळेस कलेक्टर, त्यांना आपण विनंती केली, त्यांना सांगितलं की हा हा अहवाल तुम्ही शासनाकडे पाठवा. त्यांनी पाठवलं, बावीस हजार लोकांना पैसे पडले दोन हजार चोवीस. मग यावर्षी देखील पाऊस पडला. यावर्षी आपण सांगितलं कलेक्टर साहेबांना आणि मंत्री महोदयांना की यावर्षी तीस हजार लोकांचे नुकसान झाल्याचा आमचा अंदाज आहे. त्यांनी तीस हजार रुपयाची मागणी केली, तीस हजार तीस कोटी रुपयाची मागणी. ऐका, नंतर बोला तुम्ही. तर हे नंतर बोला. आपल्याला हे मागण्या केल्याच्या नंतर आपले आमदार खासदार वर प्रश्न विचारतात की आमच्या या पक्षाच्या वतीनं किंवा संघटनेच्या वतीनं मागणी केली होती, याचं काय झालं? यांचे वरिष्ठ अधिकारी असतात कुठं, मंत्रालयात असतात, मग त्यांना उत्तर द्यावं लागतं. ते यांना पत्र पाठवतात की असं असं आंदोलन तुमच्याकडे झालेलं आहे आणि या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली आम्हाला त्याचा अहवाल पाठवा. तर आता आपला कार्यक्रम जे आहे, आपला कार्यक्रम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. लोकांना सणासुदीचं घेऊन फिरायला आपल्याला खुशी आहे का? नाही. दोन हजार तेवीस मध्ये आमदार बालाजी कल्याणकरच्या घरावर आपण दोन हजार लोकांचा मोर्चा काढला होता. कारण आमदार हे कोण आहे? आपला प्रतिनिधी आहे. कोण्याही पक्षाचा असो, त्यांनी कितीही पक्ष बदलो, परंतु आमदार जे निवडून आलेले आहे ते आपला आमदार आहे. आमदाराचं काम आहे की आपले प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडणे. आता आपली अडचण काय आहे? आपल्या घराच्या बाजूच्या एका घरचे चार पाच जणांचे नाव आले आणि आपलं नाव आलेलं नाही. कोण आहे बोलत जा.
मोदी असं बोलून बोलून लोकांना येडं करून पंतप्रधान झालं, स्वतः येडा असून, बरोबर आहे का? तर आपल्या बाजूच्या लोकांचे नाव आलेत. आपले आपल्या घरात पाणी असून, आपलं घर पडलेलं असून, आपला कपडा लत्ता खराब झालेला असून, आपलं अन्नधान्य खराब झालेलं असून आपले नाव पात्र यादीत नाहीत. आणि आम्हाला दुसरी खबर अशी मिळाली, जे सर्वे करणार होते त्यांनी दलालांमार्फत त्यांचे एजंट नेमले आणि एक एक दोन दोन हजार रुपये थेट घेतले आणि एका घरचे पाच नाव टाकले, बरोबर आहे का? आणि आता आपले धुनी भांडी करणारे माणसं, आपल्या हा हातगाडा चालवणारे हमाल काही लोक, काही आपले वेठबिगारी काम करणारे लोक, आपण त्यांना पैसे देऊ शकलो नसल्यामुळं आपले नाव गाळून टाकले. आता साहेबांच्या लक्षात सर्व आपण आणून दिलेलं आहे. तिथं आपण कमिशनर साहेबांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. दोन्ही साहेब अत्यंत चांगले आहेत, परंतु चांगल्या माणसाचा विश्वास कितीही केला काम झाल्याशिवाय खरं नसते. त्यामुळे आता आपण हे पत्र आज दिलेलं आहे वीस तारखेला. पूरग्रस्तांच्या मागण्या घेऊन आपण पन्नास आंदोलन केले, त्यापैकी एक आंदोलन आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादला केलेलं आहे. ते सर्व आता आपण साहेबांना सांगितलं, साहेबांनी मान्य केलेलं आहे. आणि आता आपण आज दिवाळी आहे, दिवाळीच्या साहेबांना आपण शुभेच्छा दिल्या. तुम्हाला पण सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आपली काळी दिवाळी असली तरी आपण गोरगरीब जरी असलो तरी जसे आहे तशी दिवाळी साजरी करायची. आणि दिवाळी झाल्याच्या नंतर आता आपण यादी करणार आहोत. काही लोकांचे नावं इथं नमूद केलेले आहेत, काही लोकांचे नावं लिहून घ्यायचे बाकी आहेत. त्या सर्व लोकांचे नावं राहिलेल्या लोकांनी दिल्याशिवाय जायचं नाही. आता सर्वांनी आपल्या या यादीनुसार साहेबांना आपण ऑनलाईन पाठवणार आहोत त्यांच्या व्हॉट्सअपवर, आणि इन्व्हर्टला देखील आपण देणार आहोत. आणि आपले नावं जर आले नाही, आपण आता एक पाच सहा दिवस आठ दिवस त्यांना वेळ देणार आहोत. आठ दिवसाच्या नंतर हे बघा, आमची विनंती असते, लोक वेगवेगळे येतात, आम्ही काही तुम्हाला ओळखत नाही, बरोबर आहे का? परंतु आता हे आहे दुखणं, भारत स्वतंत्र बी आंदोलन करून झालेलं आहे, नाही तर पुन्हा कोर्टात जर गेलो असतो आपण, इंग्रज काय देश सोडून जात नव्हते. आणि हे आता सुटून मुटून फिरणारे नगरसेवक बनून फिरणारे लोक जे आहेत का, ते खरे दलाल आहेत, त्यांच्याकडून आपल्याला धोका आहे. त्यामुळे त्यांच्या नादी न लागता आपण संघटित होऊन लढल्याच्या नंतर आपले प्रश्न आपण शंभर टक्के सोडून घेणार आहोत. कारण आपल्या आंदोलनामुळे नांदेडमध्ये पन्नास हजार लोकांना पाच पन्नास कोटी रुपये आपण इथं वाटप करायला लावलेले आहे. ते सर्व आपल्या सर्वांच्या म्हणजे लढाईचा विजय आहे. आता अशा सूचना आहेत, त्या संदर्भानं मिटिंग लावतील दिवाळी झाल्यावर, आणि दिवाळी झाल्याच्या नंतर आपण आम्ही व्हिडिओ टाकू किंवा बातम्या येतील किंवा फोन येतील, त्या पद्धतीने आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा आहे. काही जणांचे नाव चोवीस मध्ये आलेले आहेत पण पैसे पडलेले नाहीत, त्यांनी वेगळं लिहायचं आहे त्याच्या नावापुढं. पंचवीस.